Balumama.
नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा या जीवनचरित्र ग्रंथाचे वाचन.
यांच्या चरित्र ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण.
यामधून आपल्याला मामांचे अनेक लीला, अनुभव, कथा समोर येणार आहे आणि यातूनच योग्य बोध घेऊन आपण आपले आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनवूया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या चरित्रातील सुदामा. कर्नाटकातील एका खेड्यातील घटना. तेथे एक ब्राह्मण राहत होता. तो अतिशय निर्धन होता. पैसा मिळवण्याचे काही साधन जवळ नसल्यामुळे तो माधुकरी मागून जगत होता. मात्र त्याला देवाच्या भक्तीचा छंद होता. काही कामधंद्यात त्याला फार रस वाटत नसे. मामा प्रत्यक्ष देव आहेत याची त्याला जाणीव होती. त्यांना तो मनापासून भजत असे. वारंवार मामांच्या दर्शनाला जात असे. मामांजवळ आपल्या गरिबीबद्दल त्याने एक शब्दही बोलणे काढले नाही. देवाजवळ भक्ती वाचून काहीही मागणे त्याला आवडत नव्हते. बरेच दिवस असे गेले. एकदा मामानी त्याला म्हटले, भटजी, मी दहा पंधरा माणसे घेऊन तुझ्या घरी जेवायला येतो. त्याने आनंदाने कबूल केले. मग अनेकांच्या दारी जाऊन त्याला माधुकरी मागावी लागली. त्याने ठरल्याप्रमाणे मामा आणि इतर मंडळींना पोटभर जेवूही घातले. याप्रमाणे जवळजवळ सोळा वर्षे मामा तेवढी माणसे घेऊन यायचे आणि गरीब ब्राह्मणाच्या घरी जेवून जायचे. भटजी ही कुरकुर करत नसत किंवा आपल्या दारिद्र्याची कहाणी सांगत नसत. भगवान श्रीकृष्णाच्या चरित्रात सुदाम्याची कथा आहे. सुदामा भगवान श्रीकृष्णाकडे काहीच मागत नसे. वास्तविक बालपणातील तो मित्र होता. सुदामा मागत नसल्यामुळे म्हणे कृष्णही त्याच्या स्थितीत काही फेरफार करीत नव्हता. भटजीचा मामांशी अशा प्रकारचा संबंध होता. मामा आणि मंडळींचा जेवणाचा हा कार्यक्रम सलगपणे सोळा वर्षे चालला होता. सतराव्या वर्षी पुन्हा मामा आणि मंडळी आली. पोटभर जेवली, तृप्त झाली. त्या दिवशी मात्र मामा आपल्या बरोबर आलेल्या मंडळींना म्हणाले, अहो मंडळी, दर साल आम्ही येतो, जेवतो आणि जातो. हा ब्राह्मण काही मागत नाही, आम्ही त्याला काही देत नाही. आता या भटाला काहीतरी द्यायलाच पाहिजे. त्यावेळी मात्र मामानी एक लहानशी टोपली बुट्टी भरून भंडारा घेऊन त्यावर एक नारळ ठेवला. त्या नारळावर आपल्या कृपेची एक नजर टाकली. नंतर भटजींना बोलवून तो प्रसाद दिला व त्याला म्हणाले, अहो भटजी, आजपासून तुमचे दारिद्र्य नष्ट झाले बघा. मामांच्या आशीर्वादानंतर भटजींची परिस्थिती सुधारत गेली. सध्या ते घराणे अतिशय श्रीमान आहे. केला प्रसादाचा अव्हेर, खाई भिकेची भाकर. आदमापूरच्या परिसरात निडोरी गावच्या माळावर बाळूमामांचा तळ होता. कुर्णी या गावातील एक म्हातारा मामांच्या दर्शनाला आला. चार घास प्रसाद घेऊन जा असे मामांनी त्याला सांगितले. त्या म्हाताऱ्याने उत्तर दिले, मी धनगराचे अन्न कधी खात नाही. मामा म्हणाले, माझं अन्न न खाईनास, चांगल्या आणि वाईट अशा सगळ्यांचं अन्न भीक मागून खायचंच जर पुढं तुझ्या नशिबात असेल तर तुझी अशीच बुद्धी राहणार. मामानी एवढी जाणीव देऊनही म्हाताऱ्याने गंभीरपणे विचार केला नाही. काही काळ गेल्यानंतर घरच्या सर्वांनी त्याची अवहेलना केली. त्याला घरी अन्नही मिळेना. पुढे पुढे मुरगुड वगैरे गावामधून भीक मागून भाकरीचे तुकडे खाऊन तो जगत होता. अखेर मरण पावला. भिंतीला चप्पलने तडाखे देऊन मामांनी साडेसाती घालवली. बेळगाव जिल्ह्याच्या चिक्कोडी तालुक्यात हुन्नरगी गाव आहे. सौ बाळाबाई रानगे नावाची धनगर बाई गावात होती. तिची जमीन किंवा मेंढरेही नव्हती. नवरा, बायको, तीन मुले आणि दोन मुली असे कुटुंब होते. मोठे दारिद्र्य होते. जगण्यासाठी फार कष्ट पडत होते. दररोज काही मोलमजुरी केल्याविना चूल पेटत नसे. तथापि बाई अति तापट स्वभावाची म्हणून प्रसिद्ध होती. तिच्याबरोबर कोणी एखादा शब्द जादा बोलत नसत. तिच्या वाऱ्यालाही माणसे उभी राहत नसत. निप्पाणी जवळच्या आप्पाच्या वाडीच्या क्षेत्रात मंदिरापुढील मंडप बांधण्याची योजना ठरली. पुजारी लोक गावोगावी वर्गणीसाठी फिरू लागले. त्या मंडळींनी एक तक्रार सांगितली.
ते मामांना म्हणाले, मामा, हुन्नरगीमधून काहीही रक्कम आलेली नाही. तेव्हा मामा सर्वांना म्हणाले, चला मीच येतो, आपण सर्वजण जाऊया. त्यानुसार सर्व पंच, पुजारी आणि Balumama हुन्नरगी गावात आले. गावातील लोकांनी ऐपतीप्रमाणे देणग्या दिल्या. बाळाबाई रानगेकडे मागण्यास जाण्याचे धाडस कोणालाही नव्हते. सर्वांनी मामांना तिचे नाव सांगितले. मामा स्वतः सरळ सौ बाळाबाई रानगेच्या घरी गेले. तिला म्हणाले, हलसिद्धनाथा, तुझी पट्टी का देत नाहीस? तेव्हा ती म्हणाली, माझ्याकडे कोणी पट्टी मागितलीच नाही तर मी काय करणार? मामा म्हणाले, तुझ्याजवळ असतील तेवढे पैसे दे. तिच्याजवळ तिने मोठ्या प्रयत्नाने साठवून ठेवलेले पाच चांदीचे रुपये मडक्यात होते. तिने खरोखरच ते सर्व आणून मामांच्या हातात ठेवले. वास्तविक तिने आपले सर्वस्वच दिल्यासारखे ते देणे होते. सर्वज्ञ मामांनी तिचा त्याग जाणला. त्या कुटुंबाचे दारिद्र्य तात्काळ जावे असा मामांनी विचार केला. मामा रुपये स्वीकारून ताडकन उभे राहिले. आपल्या पायातील चप्पल त्यांनी हातात घेतली आणि भिंतीला सात आठ वेळा ठोकले. त्यावेळी म्हणाले, ए, तू इथं आहेस म्हणून ह्या घरातून आजपर्यंत कशालाही पट्टी येत नव्हती. चल चालती हो इथून. नंतर मामा बाहेर पडले. त्या दिवसापासून बाळाबाईच्या घराचे दारिद्र्य कमी होत गेले. सधनता आली, चांगले दिवस आले. त्या कुटुंबाची सध्या वीस एकर बागायत जमीन आहे. शिवाय स्वतःची सुमारे दोनशे बकरी आहेत. सुमारे तीस माणसांचे ते कुटुंब आता श्रीमंत म्हणून गणले जात आहे. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
देव माझा Balumama.
श्री सद्गुरू Balumama हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.